स्वारगेट डेपोतील शिवशाही बसमध्ये झालेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर प्रकरणी अनेक धागेदोरे सापडतायत, अनेक बाबी समोर येत आहेत. या घटनेनंतर राज्यात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेतच. तशातच दत्ता गाडे संदर्भात आणखी एक माहिती समोर आलेली आहे. दरम्यान बातमी काय आहे ते पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच नवीन नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर त्या रात्री दत्ता गाडेनं आणखी एका महिलेची छेड काढली होती. नंतर पहाटे शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केला असल्याचे समोर आले आहे. आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी तब्बल बहात्तर तासांनी ताब्यात घेतलं आणि आता कोर्टातही वकिलांकडून युक्तिवाद सुरू आहे. दत्ता गाडेचे वकील अनेक दावे करत आहेत. हळूहळू या संदर्भातील धागेदोरे सापडत आहेत. पुण्यामध्ये झालेल्या अत्याचाराची घटना घडल्याच्या त्याच रात्री दत्ता गाडेनं एका अज्ञात महिलेची छेड काढली होती. त्या रात्री महिलेची छेड काढल्यानंतर त्याने पहाटे सव्वीस वर्षीय तरुणीवर अतिप्रसंग केला होता. अतिप्रसंग करण्यापूर्वी ओळखीच्या महिलेला दत्तात्रय गाडेने फोन केला होता. त्यानंतर त्या महिलेला सहा फोन केले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस भरती करून देतो असं म्हणत फलटणला जाणाऱ्या तरुणीसोबत त्यानं ओळख वाढण्याचा प्रयत्न केला होता. फलटणला जाणारी महिला स्वारगेट बस डेपोत बसची वाट पाहत होती आणि दत्तात्रय गाडेला या तरुणीसोबत अतिप्रसंग करण्याचा विचार आला आणि त्याने तिला आपल्या जाळ्यात ओढलं आणि तिच्यासोबत अत्याचार केला. स्वारगेट एसटी बस स्थानकावर पहिल्यांदाच महिला सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. यासह तक्रार निवारण कक्ष देखील स्थापन केले जाणार आहेत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुद्धा संख्या वाढवणार आहेत, अशी माहिती एस टी महामंडळाचे पुणे विभाग नियंत्रक यांनी दिलेली आहे.